सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्याचं कारण म्हणजे आपल्याला सर्वांना माहीतच आहे की परवा तीस तारखेला पुणे येथे ओबीसीचा संघर्ष योद्धा म्होरक्या प्राध्यापक लक्ष्मणराजे हक्केसाहेब यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी शुक्रवारी म्हणजे चार तारखेला विभागीय कार्यालयावर निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे. प्राध्यापक लक्ष्मणराजे हक्केसाहेब यांनी व त्यांचे साथीदार नवनाथ आबा वाघमारे यांनी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी एक महाराष्ट्रामध्ये चळवळ तयार केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्यांना जातीच्या रचनेचं, सामाजिक रचनेचं व आरक्षणाबाबतचं पूर्ण ज्ञान असलेले एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून प्राध्यापक लक्ष्मणरावजी हक्केसाहेब आहेत. मराठा समाजाने ओबीसी आरक्षणातून आरक्षण देण्याची मागणी केली असताना ते कसं बेकायदेशीर आहे किंवा ओबीसी आरक्षणातून त्यांना कसं देता येत नाही याची अतिशय कायदेशीर मुद्देसूद मांडणी ते गेल्या मागील काळामध्ये सातत्याने करत आहेत. त्यामुळे काही बिथरलेल्या समाजकंटकांनी त्यांच्यावर कालचा हा प्राणघातक हल्ला केलेला आहे. त्या अनुषंगानेच हा परवाचा निषेध मोर्चा या कंधारमध्ये आयोजित केलेला आहे.
कोण सहभागी होणार आहेत?
या मोर्चामध्ये लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सर्व पक्षीय ओबीसी नेतेही या निषेध मोर्चामध्ये उपस्थित राहावे अशी मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
आम्हाला उडत उडत ख खबर अशी आली की बाबा पोलीस स्टेशननं आपल्या मोर्चाची परवानगी फेटाळली आहे.
नाही, अद्यापर्यंत आम्हाला तसं फेटाळलेल्याचं कोणतंही पत्र आम्हाला मिळालेलं नाही आहे.
या निषेध मोर्चासाठी आपण सुरुवात कुठून करणार आहे आणि निषेध मोर्चामध्ये साधारणतः ओबीसी समर्थक, लक्ष्मण हाकेवर प्रेम करणारे किती समर्थक या मोर्चामध्ये सहभागी होतील आणि त्याची
या निषेध मोर्चाची सुरुवात ही माईच्या मंदिरापासून विभागीय कार्यालय कंधार येथेपर्यंत होणार आहे आणि या मोर्चामध्ये लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणे प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
दोन समाजामध्ये तणाव होणार नाही अशा पद्धतीची काय व्यूहरचना आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना, उत्साही कार्यकर्त्यांना आपण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहात?
नाही, हा हा जो निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये असे हल्ले ओबीसी समाजावर होऊ नये, त्याला कुठंतरी आळा बसावा आणि झालेल्या चुकीच्या कृत्याचा निषेध करणे हे ओबीसी बांधवाचं कर्तव्य आहे आणि हे शांततेमध्ये निषेध मोर्चा होणार आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचे असं कोणतंही कृत्य होणार नाही.
आपण जिल्हा परिषदेमध्ये सभागृहामध्ये जिल्हा परिषद सदस्य काँग्रेस पक्षाकडून म्हणून आपण काम केलेलं आहे. इतर समाजाचेही त्या ठिकाणी नेते कार्यकर्त्यातही आपण वावर झालेला आहे. पण जो आज हक्केवर नेत्या ओबीसी नेत्यावर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याकडे एक युवा कार्यकर्ता म्हणून आपण कसं बघता?
नाही, आपल्याला माहीत आहे की मी भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेलो होतो आणि सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन मी काम केलेलं आहे. आज ओबीसी बांधवावर झालेल्या हल्ल्यामुळे निषेध मोर्चा असं नाही, एक वाईट प्रवृत्तीने केलेल्या हल्ल्याला कुठंतरी आळा बसावा यासाठी हा निषेध मोर्चा ठेवलेला आहे. आज लक्ष्मणरावजी हाके साहेब हे ओबीसीचे नेतृत्व करत आहेत, म्हणून ओबीसी समाजाचं बी काहीतरी दायित्व आहे की त्यांच्या मागं सर्व समाज त्यांच्या पाठीमागं उभा टाकलेला आहे, त्यांनी खचून जाऊ नये आणि ज्या उद्देशाने ते या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी बाहेर पडलेले आहेत तो लढा त्यांचा निरंतर पुढे तसाच चालू राहावा आणि त्यांना आम्ही सोबत आहोत हे दाखवण्यासाठीचा उद्याचा मोर्चा ठेवण्यात आलेला आहे.
या पत्रकार परिषदेसाठी बाकीचे जे ओबीसीचे नेते आहेत मतदारसंघातले, त्यांना तुम्ही असं निमंत्रित केलं का?
नाही, आता आपल्याला माहीत आहे की परवाच हा हल्ला झालेला आहे आणि मी सर्वांना आवाहन केलेलं आहे की सर्व पक्षीय ओबीसी जे नेते आहेत त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे आणि मी सर्वांना त्याचं निमंत्रण देणार आहे, देत आहे.
आज पत्रकार परिषद घेतली हे म्हणजे त्यांना माहिती नव्हतं का? आता संजय पवार सर तुमच्या सोबत राहतात, ते या ठिकाणी.
नाही नाही संजय पवार असतील किंवा गजानन सावकार असतील ते मुंबईला आहेत आणि त्यांनी उद्याच्या मोर्चामध्ये दोघं पण सामील होणार आहेत.
म्हणजे बाकीचे राजकीय नेते पण येणार आहेत ना?
आमच्या ओबीसी आम्ही ओबीसीचे मंडळी जरी वेगवेगळ्या पक्षामध्ये असेल तर आमच्यामध्ये समन्वय अतिशय चांगला आहे आणि सर्व समन्वयाने उद्याचा मोर्चा होत आहे.
नांदेड जिल्ह्यात ओबीसी समाज अ, कुठल्याही तालुक्यावर सक्रिय दिसत नाही, लोहा कंधारमध्ये सक्रिय दिसते. यामागचं नेमकं कारण काय आहे?
नाही, असं नाही. आपण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती जर पाहिली तर सगळ्याच ठिकाणी ओबीसी समाज जागृत झालेला आहे, कारण येणाऱ्या ओबीसीचा काळ हे अंधकारमय त्या ओबीसी बांधवाला दिसून येत आहे. कारण यावेळेस जर ओबीसी बांधवाने जर लढा दिला नाही तर त्यांचा येणारा काळ किंवा त्यांच्या मुलाचा काळ हा अतिशय काळोख अंधकारमय होणार आहे. कारण आज जर आपण पाहिलं, प्रत्येकाला आपल्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी असतच असते. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये ओबीसीतून आरक्षण जर इतर समाजाला मिळालं तर त्यांना उद्या शिक्षणामध्ये वाटा मिळणार नाही, राजकीय वाटा मिळणार नाही. त्यामुळे जागृती ओबीसी समाजामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे.
आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
ज्या समाजकंटकांनी हा हल्ला केलेला आहे त्यांना तात्काळ अटक करून कठोरातली कठोर शिक्षा द्यावी ही मुख्य मागणी या निषेध मोर्चाची राहणार आहे.
इतर काही स्थानिकच्या मागण्या वगैरे असतील का मोर्चा?
विनंती करतो,
थांबा एक.
या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्व पत्रकार बांधवांना मी विनंती करतो की उद्याच्या चार तारखेला निघणाऱ्या निषेध मोर्चाचा आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन या मोर्चाच्या संदर्भामध्ये सर्व लोकांना कशी माहिती मिळेल याबाबत आपण प्रयत्न करावा ही आम्ही सर्वांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.
काय सांगणार आहात मुसळे साहेब उद्याच्या मोर्चा?
सोमवारी तीस तारखेला ओबीसीचा म्होरक्या प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब यांच्यावर जो भ्याड जीवघेणा हल्ला झाला, भविष्यकाळामध्ये ओबीसीच्या कुठल्याही नेत्यावर असा हल्ला हमला होऊ नये आणि त्यांना जड सुरक्षा मिळावी, त्यांनी केलेल्या ज्या समाजकंटकांनी जो हल्ला केला त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये आज लक्ष्मण हाकेवर हमला झाला, उद्या ओबीसीचे इथं छोटे छोटे समूह अनेक ठिकाणी राहतात, या प्रत्येक समूहावर असा भविष्यकाळामध्ये हमला होईल, त्या समाजाला धीर मिळावा आणि जो जो हमला झाला आहे त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलं आहे. उद्याच्या जो चार तारखेचा मोर्चाचं आयोजन, निषेध मोर्चाचं आयोजन केलं आहे, या निषेध मोर्चामध्ये ओबीसीसह बहुजन, वंचित, पीडित, दबलेल्या, पिचलेल्या सर्व समाजांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि या मोर्चात सहभागी होऊन भविष्यकाळामध्ये अशा कुठल्याही समाजात चांगलं काम करणाऱ्या माणसावर हमला होऊ नये याच्यासाठी आपण आपली एकजूट दाखवावी. आज प्राध्यापक लक्ष्मण हाकेसरावर हमला आहे, हा हाकेसरावर हमला नसून हा पूर्ण आमच्या ओबीसी अस्मितेवर झालेला हा हल्ला आहे. येणाऱ्या काळामध्ये ही असेच हल्ले वाढत राहिले तर ओबीसी बांधवांना त्याचा त्रास होईल आणि हे हमले वाढू नयेत भविष्यकाळामध्ये. आणि या जर असे हल्ले वाढत राहिले, हमले वाढत राहिले तर जशास तसं उत्तर ओबीसी बांधव या पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये देतील, हे याच्यामधून सांगतो. आणि सर्व ओबीसी बहुजन बांधवांना विनम्रपणे आवाहन करतो की उद्याच्या मेळाव्याला जास्तीच्या संख्येनं उपस्थित राहून हा मेळावा यशस्वी करावा.
खरं तर प्राध्यापक लक्ष्मण हाके सर एक अत्यंत विद्वान माणूस आहे आणि तो ओबीसीचं आरक्षणाला संरक्षण मिळावं म्हणून ते जे मुद्देसूद मांडणी करून त्यांनी ओबीसीचं आरक्षण टिकवलं. नाही तर या दोन महिन्याच्या काळामध्ये कधीच तो जी आर निघून ओबीसीचं आरक्षण निघून गेलं असतं, पण ते आरक्षण त्यांनी टिकवलं. आमच्या ताटातलं कोणाला त्यांनी हिसकावून घेऊ दिलं नाही. मग हा माणूस नसता तर आपल्याला आरक्षण मिळालं असतं असं प्रस्थापित समाजकंटकाकडून त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांच्यावर हा जीवघेणा हल्ला करून त्यांना संपवण्याचं हे कटकारस्थान आहे. त्याच्या पाठीमागची तीच भूमिका आहे की त्यांना ते संपवलं पाहिजे. त्यांनी त्यांची टेस्ट करण्यासाठी दिली, ब्लड टेस्ट दिल्या, युरिन टेस्ट दिल्या, ते सगळे रिपोर्टही आले त्याचे की बाबा त्यांनी मद्यप्राशन केलं नाही. तरीसुद्धा जाणून बुजून त्या दिवशीचा दिवसभर आम्ही हाकेसराशी आमचं बोलणं झालं, दिवसभर त्यांच्यावर पाळत ठेवून ती लोकं दोन वेळा त्यांच्याशी भेटून गेली, सहज कुठलं तरी असं निमित्त करून बोलून गेली आणि ती पाळत ठेवून जाणून बुजून या माणसाची बदनामी करावं, महाराष्ट्रामध्ये या माणसाची बदनामी झाली तर हा ओबीसी समाज एकजूट राहणार नाही, एकसंघ राहणार नाही आणि मग हा समाज एकसंघ राहणार नाही तर याचं मग लोकं ऐकणार नाहीत आणि त्याचाच फायदा घेऊन आपल्याला इथं ओबीसीमधून आरक्षण मिळवता येईल या उद्देशाने हे केलेलं कटकारस्थान आहे. ज्या माणसांनी कटकारस्थान केलं हा माणूस रोहित पवारचा कार्यकर्ता आहे, त्याचे अनेक फोटो व्हायरल झालेत आणि हे शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की जाणून बुजून हे रोहित पवारांनी केलेलं किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाचं हे कृत्य आहे. त्यांना ओबीसीची एकजूट ही सहन होत नाही, त्याच्यामुळं हा केलेला हमला आहे आणि हा त्यांचा डाव आहे, नियोजित डाव आहे.
रमेशदादा माळी साहेब, आपण ओबीसी बांधवांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहे उद्याच्या मोर्चा संदर्भात?
दिनांक चार तारीख वार शुक्रवार सकाळी अकरा वाजता माईच्या मंदिरापासून तर उप उपविभागीय कार्यालय या ठिकाणी सर्व ओबीसी असतील, ज्यांना ज्यांना या समाजकंटकाकडून त्रास होत आहे त्या सर्व त्यातल्या छोट्या त्या छोट्या जाती असतील किंवा त्यातल्या मोठ्या जाती असतील, या सर्व समाजातील ओबीसी समाजातील माणसांनी त्या ठिकाणी ह्या उप ह्याला मोर्चाला यावे आणि ह्या मोर्चाच्या माध्यमातून गृहमंत्री साहेबांना सुद्धा निवेदन द्यावे. या सर्व मोर्चाच्या माध्यमातून ही आपण अपेक्षा व्यक्त करतो.
कंधार विधानसभा मतदारसंघातील सर्व ओबीसी बांधवांना तसेच जे या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये चळवळ काय असते दाखवून देणाऱ्या बौद्ध समाज, मातंग समाज व इतर आरक्षणाबाबत असलेल्या पीडित समाजांना मी आव्हान करतो की उद्याच्या या निषेध मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने आपण सामील व्हावं असे त्यांना आवाहन करून मी त्यांना विनंती करतो.